माऊली नमस्कार, जय श्रीकृष्ण हरी. नाव काय आपलं? ज्ञानेश्वर. आपल्याला बोलता येत नाही महाराज, मौन व्रत, मौन. मित्रांनो, हे बघा, ज्ञानेश्वर माऊलींच्या दिंडी सोहळ्यामध्ये आळंदीहून विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मौन व्रत धारण करून अखंड पायी दोन वर्ष झाले,
बारा बारा.
सॉरी बारा वर्ष झाले आळंदी ते पंढरपूर ही पायी वारी अखंडपणे हे महाराज करत आहेत. आळंदीहून निघाल्यापासून पंढरीचं दर्शन कधी होईल, विठुरायाचं दर्शन कधी होईल आणि नामदेव पायरीशी मी माता कधी रगडीन, या एकाच हेतून भक्तिमय भावनेनं हे महाराज गेली बारा वर्ष म्हणजे एक तप आळंदी ते पंढरपूर असा पायी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी बरोबर प्रवास करत आहेत. धन्यवाद महाराज. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
तुम्ही कुठल्या गावचे आहात?
पालघर जिल्हा,
पालघर जिल्ह्यातील तालुका?
तालुका पालघर.
पालघर तालुका म्हणजे ठाणे जिल्ह्यातील आहात.
ठाणे जिल्ह्यातला पालघर.
हा, आणि तुम्ही किती वर्ष झालं मग हे वारी करत आहात?
माझी दुसरी वारी, मुलीची पहिली वारी.
म्हणजे आळंदीहून पंढरीला तुमची दुसरी वारी आहे आणि ह्या तुमच्या मुलींची पहिली वारी आहे. मग आता शाळा कॉलेजेस चालू झालेले आहेत. त्या शाळा कॉलेजेस चालू असताना कसा काय वेळ मिळाला तुम्हाला पंढरीला जायला? म्हणजे मामांना सांगितलं ऍडमिशन करायला, जोपर्यंत ऍडमिशन होतं तोपर्यंत पंढरीची वारी पूर्ण होते असं.
विठ्ठलाला सांगितलं की तुम्हीच बघा आता, आम्हाला वारीला जायचं.
आता कुठल्या कॉलेजला ऍडमिशन? बर, म्हणजे आता बारावी नंतर की लास्ट इयरला.
लास्ट इयरला.
कधी ते तुझी काय इच्छा आहे, विठ्ठलाचरणी तू काय मागणार आहेस?
मागायला नाही आलाय मी. फक्त विठ्ठलाला भेटायला चालले.
विठ्ठलाला भेटण्यासाठी चाललेत. बघा, दीदीचं कुठलंही विठ्ठलाजवळ मागणं नाही, फक्त आणि फक्त विठ्ठलाला भेटण्यासाठी आई बरोबर ही पहिल्या वारीला चालले आणि तिच्या आईची ही दुसरी वारी आहे आळंदीहून पंढरीला.
विठ्ठलाला भेटायला आलो.
तुम्ही कुठल्या दिंडीत आहात की असे एकटेच चालले आहात चौघे जणी?
नाही नाही, त्रेचाळीस केंद्रे महाराज, त्रेचाळीस नंबर.
त्रेचाळीस नंबरची यांची दिंडी आहे. त्या दिंडीमध्ये हे माऊली भक्त विठ्ठलाची पंढरीची वारी पायी करत आहेत आणि पंढरीची वाट हळूहळू चालून पंढरीच्या या वारीमध्ये भक्तिमय वातावरणात आई बरोबर या लेकी माऊली पंढरीची वाट चालत आहेत. नमस्कार माऊली. माऊली, आपलं गाव डहाणू पालघर मधून आहात. आताच मी डहाणू पालघरच्याच माता भगिनींची बाईट घेतली. त्या मुली पण कॉलेजेस चालू झाल्यात, परंतु विठ्ठलावर सर्व भार सोडून ऍडमिशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी चालल्या. तर दीदी, कॉलेजला आहे की कॉलेज पूर्ण झाले? आता कुठलं इयर आहे? अकरावी. म्हणजे दहावीतून तो अकरावीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. दहावीला किती टक्के मार्क पडले तुला? ओके. तर आता तू आई बरोबर चालली आहे की मामी?
मामी बरोबर.
म्हणजे मामी बरोबर तू विठ्ठलाला भेटण्यासाठी चाललेली आहे. तुझी ही कितवी वारी आहे? पहिलीच वारी आहे. मग मामीची
मामीची दुसरी.
मामीची दुसरी वारी आहे. तर दीदी मला सांग, तू आता अकरावीला प्रवेश घेतलेला आहेस,
बारावी बारावी बारावी.
बारावीला प्रवेश घेतलेला आहे ना? अगोदर म्हणले तू दहावीमधून अकरावीला. तर तू विठ्ठलाच्या चरणी काय मागशील?
काय ना, आम्ही विठ्ठलाला भेटायला.
मामीसाठी आरोग्यमय सुंदर असं जीवन मागशील की स्वतःसाठी काय मागशील? मामीसाठी काय मागशील? बघा मित्रांनो, निस्वार्थी भावनेनं या माऊली माता भगिनी पालघर जिल्ह्यातील आहेत. पालघरहून त्यांची दिंडी क्रमांक काहीतरी त्रेचाळीस त्रेचाळीस नंबरची दिंडी क्रमांक आहे आणि त्या दिंडीमध्ये आपल्या मामी बरोबर पंढरीची वारी पायी करत आहे. तिनं नुकताच अकरावी मधून बारावी मध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि निस्वार्थी भावनेनं स्वतःमध्ये कुठलाही स्वार्थ न ठेवता मामी बरोबर ती आळंदीहून पंढरीशी निघालेली आहे. तिथे तुझं म्हणजे या आजींचं बहात्तर वय चालू आहे. आजी, नाव काय तुमचं?
कमल केशव तामोरे.
कमल केशव तामोरे, डहाणू येथील या माऊली आहेत, वारकरी आहेत.
डहाणू.
त्यांचं आत्ता बहात्तर वर्ष वय चालू आहे.
पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष वारी केली पाहिजे.
पायी आळंदी ते पंढरपूर पंचवीस वर्ष झालं त्या पायी वारी करत आहात. अ, माऊली, मग आता अजून तुम्ही पंढरीची किती वर्ष वारी करत आहात?
तोपर्यंत शक्य नाही ना, तोपर्यंत चालणार पाहिजे.
म्हणजे पंढरीचा विठुराया आणि आळंदीचे ज्ञानेश्वर माऊली जोपर्यंत तुमच्या पायामध्ये आणि शरीरामध्ये शक्ती देत राहतील तोपर्यंत तुम्ही आळंदी ते पंढरपूर पायी वारी करत राहणारच.
उलट आम्ही असं भाग्यवान मानतो, जर वारीमध्ये मरण आलं ना, आम्ही भाग्यवान.
बघा मित्रांनो, जर वारीमध्ये माझा अंत झाला तरी मी स्वतःला भाग्यवान समजेन आणि मला मुक्ती मिळेल असं या माऊलींचं म्हणणं आहे.
आम्हाला तो म्हणजे लागलं ना आषाढी तर आम्हाला दोन महिने अगोदर मला ओढ लागते की जाणार.